नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत वेंगुर्ल्यातील अतिशय प्राचीन आणि पवित्र अशा Omkareshwar दत्त मंदिराला. या ठिकाणची सुरुवात श्री स्वामी समर्थांच्या मूळ मठापासून झाली. सन 1911ला म्हणजेच आजपासून 114 वर्षांपूर्वी त्यांचे भक्त Kaivalyashram Swami महाराजांनी येथे हा मठ उभारला. त्यांचे निकटवर्ती शिष्य महादेव आत्माराम पार्सेकर मोठे व्यापारी होते. व्यवसायात नुकसान झाल्यावर त्यांनी स्वामींकडे आश्रय मागितला. स्वामींनी आशीर्वाद दिला, मुंबईला जा, लक्षाधीश होशील. आणि हे शब्द खरे ठरले. कृतज्ञतेतून पार्सेकरांनी वेंगुर्ल्यात जागा घेऊन स्वखर्चाने हा मठ उभारला. येथील मुख्य वैशिष्ट्य म्हणजे कृष्णपाषाणावर कोरलेले कासव आणि त्यावर असलेले श्री Swami Samarth महाराजांचे पवित्र चरण अशा स्वरूपातील पादुका आहेत. तसेच येथे कैवल्याश्रम स्वामींच्या पादुकांवर उमटलेले पावलांचे ठसे आजही दर्शनास मिळतात. मठाच्या स्थापनेनंतर येथे संगमरवरी श्री दत्तात्रयांची मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली. येथे दर गुरुवारी पालखी निघते. तसेच श्री दत्त जयंती आणि Swami Samarth प्रकट दिन इथे मोठ्या भक्तिभावाने साजरे केले जातात. म्हणूनच या पवित्र स्थळाला नक्की भेट द्या आणि अशाच आध्यात्मिक व्हिडिओजसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका.